नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सध्या तुरीवर जोरात फवारे चालू आहे आणि हरभऱ्याचे सुद्धा फवारे आता जोरात सुरू होतील आणि याच्यामध्ये अळीनाशकाचा वापर आपण आवश्यक करतोच. या अळीनाशकामध्ये आपली फसवणूक होऊ नये, चांगल्या गुणवत्तेचं अळीनाशक आपल्याला मिळावं त्यासाठी काही पर्याय मी तुम्हाला देतोय. त्यातला पहिला पर्याय म्हणजे इमामेक्टीन म्हणजेच इमान. बाजारामध्ये शेकडो कंपन्याचं इमामेक्टीन आहे, मात्र booster Imaan हे उच्च गुणवत्तेचं इमामेक्टीन आहे, आपण ते वापरू शकता कमी खर्चामध्ये. दुसरा पर्याय CTPR म्हणजे सिंजो. आपल्याला माहीत आहे हे sinjo हे अत्यंत उत्कृष्ट अळीनाशक आहे आणि हे सगळ्या प्रकारच्या अळ्यांना नियंत्रित करते. तिसरं अळीनाशक म्हणजे रावडी, याच्यामध्ये CTPR plus lambda cyhalothrin आहे. हे स्पेशली तुरीमध्ये वापरण्यासाठी फार गुणकारी आहे, कारण हे अळीसोबतच तुरीच्या ज्या शेंगामध्ये मुकन किंवा अडकण होते, शेंगमाशी जे करते, तर आळी आणि शेंगमाशी दोघांना सुद्धा कंट्रोल करते. त्यामुळे तुरीमध्ये तर याचा रावडीचा अवश्य वापर करा. आणि चौथं कीटकनाशक म्हणजे विटारा प्लस, याच्यामध्ये नोव्हिरुलॉन प्लस इमामॅक्टिन आहे. या लपून बसलेल्या अळ्या, मारण्यास कठीण अळ्या, जास्त प्रमाणात अळी असेल तर आपण विटारा प्लस याचाच वापर आपण करू शकतो. तर यापैकी कुठलं आपण कीटकनाशक कोणत्या स्टेजमध्ये वापरायचं ते आपण ठरवावं. मात्र हे सगळेच अळीनाशक उत्तम आहेत. धन्यवाद.